मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, दूर दूरहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे साधक शिष्य महाराजांना भेटण्याकरता वर्षातनं काही वेळ काढून गोंदवल्याला यायचे, महाराजांच्या सहवासात राहायचे, महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यायचे आणि महाराज देखील त्यांच्या अंतःकरणातले सगळे संदेह दूर करायचे. महाराजांचा लोकसंग्रह, शिष्यसंग्रह फार मोठा होता. कांची समुद्रम या ठिकाणचे हनुमंतराव मास्तर दरवर्षी गोंदवल्याला यायचे. एकदा एका वर्षी त्यांच्या शेजारी राहणारा लक्ष्मय्या त्यांच्यासोबत गोंदवल्याला आला.
तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाला, महाराज तुम्ही मारुतीरायाचे अवतार आहात ना, माझी तुम्हाला एक विनंती आहे, मला मारुतीरायाचं दर्शन घडवा. मारुतीराया तुमच्या हातामध्ये आहे असं मी ऐकलंय. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे असं वेड्यासारखं कसं मागतोस रे? मारुती म्हणजे काय कोणी साधा मनुष्य आहे का? त्याचं दर्शन सुद्धा तुला सहन होणार नाही. पण काही केल्या हा लक्ष्मय्या काही ऐकेना. 5-6 दिवस तो दररोज महाराजांच्या मागं हेच टुंगणं लावून होता की महाराज मला मारुतीचं दर्शन घडवा. एका दिवशी पहाटेच्या वेळेला ब्राह्म्य मुहूर्तावर ते सकाळी तो स्नान करून आला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते डोकं ठेवून म्हणाला, महाराज हनुमंताचं दर्शन जोपर्यंत तुम्ही मला घडविणार नाहीत ना तोपर्यंत मी तुमच्या पायावरनं हे डोकंच उचलणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला आपल्या समोर डोळे झाकून बसायला सांगितलं. तो डोळे झाकून बसला. महाराजांनी त्याच्या डोक्यावर ते आपला उजवा हात ठेवला आणि एका क्षणात त्याला एक प्रचंड तेजाचा लोळ आपल्या दिशेनं येताना त्यांनी पाहिलं आणि त्याची शुद्धच हरपली. जवळजवळ तासाभरानं तो शुद्धीवर ते आला. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला विचारलं, काय लक्ष्मय्या, काय पाहिलं मग? श्री महाराजांनी त्याला असं विचारल्यावर तो थरथर कापत महाराजांना म्हणाला, महाराज काय सांगावं, आपला हात डोक्यावर टेकवल्याबरोबर मी डोळे बंद केल्याबरोबर एक मोठं तेज पाहिलं आणि तो तेजाचा गोळा माझ्या दिशेने येताना पाहिला. मी त्या तेजातच बुडून गेलो आणि पुढं काय झालं हे काही मला ठाऊक नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, भगवंताचं खरं स्वरूप आपल्यासारख्या पामर जीवाच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. आपल्या देहबुद्धीला भगवंताचं ते स्वरूप दर्शन सहन होत नाही. आपल्याला इंद्रियांनी ज्ञान घेण्याची सवय आहे. पंच ज्ञानेंद्रियांनी आपण ज्ञान घेतो, म्हणून भगवंताचं दर्शन आपल्याला ध्वनीच्या स्वरूपात, नादाच्या स्वरूपात किंवा प्रकाशाच्या रूपात भगवंताचं दर्शन होतं. पण त्या भगवंताचं दर्शन घेण्याची दिव्य दृष्टी आपल्याजवळ पाहिजे. त्या दिवसापासून लक्ष्मय्याच्या वृत्तीमध्ये मोठा फरक पडला. त्याचं लक्ष सगळ्या प्रापंचिक व्यवहारांवरून उडून गेलं आणि नामाकडे गुंतलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हेच देव आहेत, साक्षात मारुतीचे अवतार आहेत या भावनेनं तो वागू लागला आणि तो सतत रामनाम घेऊ लागला.
श्री ब्रह्मानंद महाराज एकदा गोंदवल्याला असताना एक मजेशीर प्रसंग घडला. ब्रह्मानंद महाराज गोंदवल्याला राहायचे आणि प्रत्येक तिथी, वार, मुहूर्त याला जे काही करणं आवश्यक आहे त्या त्या गोष्टी ते करायचे, ती ती अनुष्ठानं ते करायचे. ब्रह्मानंद महाराज गोंदवल्यात असताना एकदा धनुर्मास आला. आता धनुर्मासाला सूर्योदयाला आणखीन त्या ठिकाणी देवाला नैवेद्य करावा लागतो, ब्राह्मण भोजन घालावं लागतं. मग गोंदवल्याला ज्यावेळेला ब्रह्मानंद महाराज होते त्यावेळेला हा धनुर्मास आला. आता रात्रीच्या वेळेला खूप वेळ भजन चालायचं आणि रात्री 2-2 वाजेपर्यंत लोक गप्पा मारायचे किंवा भजनात तल्लीन होऊन जायचे. आदल्या दिवशी रात्री 2 वाजेपर्यंत ब्रह्मचैतन्य महाराजांनी भजन केलं. श्री ब्रह्मानंद दुसऱ्या दिवशी धनुर्मास असल्यामुळं बरोबर पहाटे ब्राह्मे मुहूर्तावर म्हणजेच 3 वाजताच उठले आणि बरोबर सूर्योदयापर्यंत त्यांनी आपला आन्हिक, आपली देवपूजा, आपली काकडा आरती हे सगळं आवरलं आणि स्वतःच्या हाताने स्वयंपाक तयार केला. सूर्योदयाला रामाला खिचडीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला. रात्री निजायला 3 वाजले असल्यामुळं पुष्कळ मंडळी अद्याप झोपेतच होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजही काही उठले नव्हते. ब्रह्मानंदांनी एक ताट वाढून तयार केलं आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे ते एका व्यक्तीच्या हाताने पाठवून दिलं. त्यानं ते ताट नेलं आणि महाराजांना उठवलं आणि सांगितलं की ब्रह्मानंद महाराजांनी हा नैवेद्य आपल्याकरता पाठविला आहे, आपण कृपा करून ऊन ऊन खिचडी खावी अशी ब्रह्मानंदांची फार इच्छा आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे पण मी हा नुकताच तू आवाज दिला म्हणून उठलो ना, आता मी का असा पारोसा जेवू? जा जा ब्रह्मानंदांना विचारून ये. तो मनुष्य पुन्हा ब्रह्मानंदांकडे गेला आणि त्यानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं म्हणणं ब्रह्मानंदांना सांगितलं. त्याला ते बोलले, श्री ब्रह्मचैतन्य महाराज कायम सुस्नात आहेत, कायम शुचिर्भूत आहेत, कायम पवित्र आहेत. पारोशानं जरी त्यांनी खाल्लं तरी त्याचा त्यांना मुळीच दोष नाही. त्यानं ब्रह्मानंद महाराजांची ही वाक्य जशीच्या तशी ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर ते घातली. त्यावेळेला ते म्हणाले, अरे ब्रह्मानंद बुवांचं म्हणणं खरंच आहे, पण माझ्या मागे ही शेकडो माणसं आहेत, ही गोष्ट ते कसे विसरले? सध्या साधारणपणे सगळ्या माणसांची प्रवृत्ती शास्त्रबंधनं झुगारून देण्याकडेच जात आहे आणि अशा वेळी मी जर शास्त्राचा अनादर करू लागलो, मी जर वेदाज्ञेची अवज्ञा करू लागलो, मी जर भगवंतांनी सांगितलेल्या मार्गाचा त्याग करू लागलो, तर मग माझ्या मागे असणारे लोक शास्त्राची अवहेलना करण्यात किती पुढे जातील याची कल्पना करा.
असं बोलून महाराज जागेवरून उठले. त्यांनी प्रातर्विधी आटोपले, आपलं स्नान केलं, संध्या केली, गायत्री मंत्राचा जप केला, रामरायाची पूजा केली, रामरायाला तुळशीपत्र वाहिलं, रामाला नैवेद्य दाखविला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना घेऊन महाराज जेवायला बसले. बघा, जरी श्री ब्रह्मचैतन्य महाराज श्रेष्ठ पदावरचे साधू होते, संत होते, तरी त्यांनी वेदविहित कर्माचरणाला, भगवंतानी दिलेल्या मार्गदर्शनानुसारच्या धर्माचरणाला आपल्या जीवनात अत्यंत महत्त्व दिलं. यद्यदा चरती श्रेष्ठ तस्तस देवे तरो जनाहा असं श्रीमद भगवद्गीता सांगते. वडीलधारी माणसं जसं वागतात त्यालाच धर्म म्हणतात हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना माहिती होतं. महाराजांनी ब्रह्मानंद बुवांचा नैवेद्य स्वीकारला असता तरी देखील कोणी महाराजांना नावं ठेवली नसती. पण महाराजांनी बघितलं की आपण धर्माचरण केलं तर आपली शिष्यमंडळी धर्माचरण करतील. प्रत्येक व्यक्तीनं असंच वागावं, आपल्यापेक्षा आपल्या मागाहून येणाऱ्या व्यक्तींकडे बघावं आणि त्यावरून आपलं वर्तन ठरवावं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी धर्माचरणाचं महत्त्व आपल्या आचरणातून आपल्या शिष्यवर्गाला पटवून दिलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग आपल्या सगळ्यांकरताच मोठा बोध देणारा आहे आणि हा प्रसंग मला तर खूप आवडला. तुम्हाला सगळ्यांना हा प्रसंग कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये लिहून तुमच्या नाव आणि गावासहित आम्हाला जरूर कळवा. महाराजांच्या चरित्रातले हे दोन्हीही प्रसंग आपण आज दिवसभर चिंतन करण्यासारखे आहेत. त्यांचं चिंतन आज आपण दिवसभर करूयात आणि उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले पुन्हा काही नवे प्रसंग घेऊन तुमच्या भेटीकरता महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.